मित्रांनो नमस्कार, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर. मित्रांनो बघा, पावसाचा सीझन असलं तरीसुद्धा आपल्याला कोकणातून खूप साऱ्या ऑर्डर येत आहेत. हा माझ्या बघताय बाजूला कोकणातला आपल्या दापोली तालुक्यामधला नवयुवक तरुण मित्र आहे. त्याने आपल्याला त्यांच्या मंडळाचं नाव आहे गव्हाणवाडी नवतरुण मित्र मंडळ, दापोली, रत्नागिरी जिल्ह्यामधलं दापोली तालुका आहे, त्या तालुक्यामधला आहे, ठाण्याला राहतो असं त्यांचं मंडळ आहे. कोण डोंबिवलीला राहतं, कोण ठाण्याला राहतं, कोण मुंबईला राहतं. अशा त्यांच्या पूर्ण मंडळाने मला 120 वॅटच्या 10 सोलर लाईटची ऑर्डर दिली होती. 4 दिवसापूर्वी आपल्याबरोबर डोंबिवलीला त्यांचं मंडळ भेटून गेलं, आपल्याबरोबर एक व्यावसायिक मिटिंग केली. त्यांना मी 120 वॅटचा पूर्ण लाईव्ह डेमो दाखवला, त्याची सगळी माहिती पूर्ण त्यांना सांगितली, A to Z त्याचे काय बाबा फ्युचर आहेत, कशा पद्धतीने ते वर्क करतं आणि त्यांना ते आवडलं. मार्केटमधलं आपलं नाव बघून, आपली क्वालिटी बघून, आपला प्रचार प्रसार बघून त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केला होता. तर आता हे आपल्याला त्यांनी 10 पीसच्या ऑर्डरपैकी 5 पीस त्यांना मी आता इथे ठाण्याला हँड डिलिव्हरी देतोय. थोडक्यामध्ये अजून ते आपल्याला माहिती देतील त्याबद्दल की आपल्यापर्यंत ते कसे पोचले आणि जी त्यांना डेमो आणि क्वालिटी दाखवली होती ती कशी वाटली. बोला.
नमस्कार, मी प्रशांत जाधव, गावांवाडी तरुण विकास मंडळामध्ये गावांवाडीमधलं आमचं जे डिस्ट्रीब्युटर आम्ही त्यांच्याकडून घेतलेले आहे सोलर लाईट. आम्हाला इंटरनेट किंवा व्हॉट्सअप थ्रू त्यांचे नंबर भेटला, त्या थ्रू आम्ही त्यांच्याकडून माहिती सर्व संपूर्ण घेतली एक मिटिंग करून, ती आम्हाला भरपूर आवडली आणि त्यांचे जे क्वालिटीज आहेत ते सगळे व्यवस्थित आम्हाला भरपूर वाटले. आणि ज्या काही आता आम्ही 5-10 सोलर लाईटीची ऑर्डर दिलेली आहे, त्याच्यामध्ये 5 आज आम्हाला त्यांनी दिलेले आहेत आणि 5 आम्हाला ते आणि त्यांच्यापेक्षा आम्ही त्या गोष्टी व्यवस्थित करतो.
धन्यवाद. बघा, आपला असं प्रामाणिक काम आहे. अशा जर सोलर स्ट्रीट लाईट आपल्या गावामध्ये मंडळांकरवी, आपले जे गावची मंडळं, मुंबईची मंडळं असतात, अशा मंडळांकरवी जर आपल्याला तुमच्या वाडीत गावात बसवायचे आहेत, घराबाहेर बसवायचे आहेत, शेताबाहेर बसवायचे आहेत, तुमचं फार्म हाऊस आहे, बंगला आहे, खूप साऱ्या ठिकाणी जर असे चालतात, एखादं टॅरेस आहे वरती, ओके, अशा ठिकाणी जर या तुम्हाला लाईट लावायची आहे तर येणारं भविष्यकाळ सोलरचा आहे. त्या अनुषंगाने आपण मार्केटमध्ये गेल्या 5 वर्षापासून काम करतोय, तर नक्की सोलर स्ट्रीट लाईटचा वापर करा. विटॅक हे नामांकित ब्रँड आहे आणि हे मी सतत गेल्या 3-4 वर्षापासून मार्केटमध्ये सेल करतोय. अधिक माहितीसाठी आपण स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला संपर्क करा. धन्यवाद.